नमस्कार, गणेश व्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पक्ष्यांसाठी, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहे, आपल्याला माणसांना जशी तहान लागत असते तशी पक्ष्यांनाही तहान लागते आणि मुंबईसारख्या ठिकाणी शहरांमध्ये त्यांना पा पाण्याची सोय व्हावी यासाठी आम्ही आता आमच्या खिडकीमध्ये एक पाण्याचं भांडं ठेवणार आहे आणि आपण बघू की पक्षी नक्की तिथे पाणी पिण्यासाठी येतात का. तर आपल्या पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल की मुक्या प्राण्यांना पाण्याची किती गरज असते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. मी तुम्हाला ॲक्युरेट सगळं दाखवतो कशा पद्धतीने मी ठेवला आणि कशा पद्धतीने पक्षी इथे पाणी पिण्यासाठी येतात का ते पाहू. ही आमची खिडकी, इथे मी आता पाण्याचं भांडं इथे बाहेर ठेवतो. पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी खूप गरजेचं आहे, जसं आपल्याला आहे तसंच पक्ष्यांना सुद्धा पाणी पाहिजे. इथे एक फरशी आहे, त्याच्यावर आता एक भांडं पाण्याचं भरून हे व हे ठेवतो, जेणेकरून ते व्यवस्थित येऊन त्यांना पाणी प्यायला गावेल आणि भांडे आपलं खाली पडायचं. याला काहीतरी दोरीने वगैरे बांधून ठेवतो, म्हणजे भांडं आपलं खाली पडणार नाही. आणि आपण थोड्या वेळात बघू की इथे किती पक्षी येतात का नाही येतात ते. आपण व्हिडिओ तशीच चालू ठेवणार आहोत. एक पक्षी आलेला आहे इथं पाणी पिण्यासाठी. अजून बाकी पक्ष्यांना समजलं इथे पाणी आहे तर मग सर्व एक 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 येतील. बघू आता हा पारवा पाणी पितो का. मी जवळ असल्यामुळे तो बहुतेक घाबरत असेल, काहीतरी तो विचार करत असेल. इथे पाणी ठेवले नक्की पाणीचे का काय येते. हां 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 आलाय तो आता पिण्यासाठी पाणी.
काही आवाज आला की तो लांब जातो इथून. तो उडून गेला. बघू पुन्हा येतोय का काय ते. आता एक पारवा नुकताच आलेला आहे पाणी पिण्यासाठी. सावकाश व्हिडिओ काढू. दुसरा पण आला, तिसरा पण आला. जसं जसं यांना माहीत होईल तसं तसं ते एक एक पाणी पिऊन जातील इथून. कारण इथे चिमण्या कावळे बरेच आहेत. त्यांना कसं एकदा माहीत झालं की इथं पाणी ठेवलेलं आहे आणि इथं पाणी रेग्युलर असतं, तर ते नियमितपणे पाणीची त्यांची सोय इथून होऊन जाईल. आपणही ज्यापणे आपल्याला गरज असते, आपल्या उन्हाळ्यात पाणी प्यायल्याने बरं वाटतं, तसं त्यांचंही आहे. तर सर्वांनी असं आपल्या खिडकीमध्ये, दरवाज्यात काहीतरी.